नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. उल्हास नदीत बंधारा बांधण्याचे पाप करणारा पाटबंधारे खात्याचा अधिकारी नालायक, राष्ट्रवादीचे नेते भरत भगत यांची जहरी टीका. यशश्री शिंदेच्या मारेकऱ्याला कठोर शिक्षा व्हावी, राष्ट्रवादीच्या प्राची पाटील यांचे खालापूर पोलिसांना निवेदन. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून 18 कोटी, कर्जत तालुक्यातील जुमापट्टी किरवली आदिवासीवाडी रस्त्याला मंजुरी. ST बसची टोलनाक्याला धडक, 5 प्रवासी किरकोळ जखमी. ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. मुसळधार पावसामुळे कर्जत शहरातील अनेक भागात पुराचे पाणी घुसले होते. उल्हास नदीत बांधण्यात आलेल्या बंधाऱ्यामुळे पुराचे पाणी शहरात घुसल्याचा आरोप होत असताना राष्ट्रवादीचे नेते भरत भगत यांनी उल्हास नदीत बंधारा बांधण्याचे पाप करणारा पाटबंधारे खात्याचा अधिकारी नालायक असल्याची जहरी टीका केली असून या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
कर्जत शहरातील उल्हास नदीत बांधण्यात आलेला बंधारा वादात सापडला आहे. या बंधाऱ्यामुळे कर्जत शहरातील अनेक भागात पुराचे पाणी घुसल्याचा आरोप होतोय. शहरातील गटाराचे पाणी या बंधाऱ्यामुळे साठणार असेल तर नक्की कसलं सुशोभीकरण केलंय, असा सवाल भरत भगत यांनी केला असून बंधारा बांधण्याचे पाप करणारा पाटबंधारे खात्याचा अधिकारी नालायक असल्याची जहरी टीका करत या अधिकाऱ्यावर तहसीलदारांनी कारवाई करण्याची मागणी भरत भगत यांनी केली आहे. या प्रकरणात संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली नाही तर रस्त्यावर उतरण्याचा इशारा भरत भगत यांनी दिला आहे.
आधी सांगतो, या मतदारसंघामध्ये 3 टर्म जे आमदार म्हणून सुरेश भाऊ लाडांनी काम केलं, त्या कालखंडामध्ये सुरेश भाऊ लाडांच्या गावामध्ये जाणारा दहिवलीचा जो साकव होता, त्या साकूमुळे प्रचंड पाणी कर्जत शहरामध्ये शिरत होतं. सुरेश भाऊंच्या ते लक्षात आल्यावर त्यांनी तो साकू त्या ठिकाणी काढला, त्या ठिकाणी ब्रिज मंजूर केला, लोकांना येण्या जाण्याची सुविधा दिली. त्या वर्षीपासून कर्जत शहरामध्ये पाणी येण्याचं बंद झालं. या वर्षीच्या पुरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे मुद्रेसारख्या गावामध्ये पहिल्यांदा पाणी घुसलेलं आहे. आणि मग पहिल्यांदा घुसलेल्या पाण्याचा जेव्हा माझ्यासारखा माणूस विचार करतो, मी कुणाला दोष देणार नाही, मी कुणाच्या सुशोभीकरणाबद्दल बोलणार नाही, परंतु या ठिकाणी कर्जतमध्ये ज्या अधिकाऱ्याने तो बंधारा बांधण्याचं पाप केलंय तो अधिकारी नालायक आहे असं माझं स्पष्ट स्टेटमेंट आहे.
त्या अधिकारी जे बनतात त्यांना सगळं शिक्षण घेऊनच ते अधिकारी बनत असतात. या ठिकाणी जो बंधारा बांधला आहे सुशोभीकरणासाठी बांधला आहे. कर्जत शहराचं ड्रेनेजचं पाणी जे येतं ते पूर्ण पाणी त्या बंधाऱ्यामध्ये साठणार आहे. मग ते घाणेरडं पाणी बंधाऱ्यामध्ये साठल्यानंतर हे नक्की कशाचं सुशोभीकरण करतायत हा एक संशोधनाचा विषय आहे. मी मागे एकदा एका तुमच्या अशाच एका क्लिपवर माझी प्रतिक्रिया दिली होती की या ठिकाणी जे अधिकारी वर्ग आहेत ते खऱ्या अर्थाने त्यांनी हा विचार करायला पाहिजे होता की तो बंधारा कुठे बांधतोय आपण आणि कशासाठी बांधतोय. यांना सुशोभीकरण करायचं असेल तर निश्चित पद्धतीने पावसाळा संपल्यानंतर तुम्हाला मातीच्या गोणी करून त्या ठिकाणी बंधारा बांधता येईल, पाणी अडवता येईल, मग पुराचा धोका शहराला लागणार नाही. हे ह्या साध्या साध्या गोष्टी जर ह्या अधिकाऱ्यांना कळत नसतील तर इथलं प्रशासन नेमकं करतंय काय हा माझा प्रश्न आहे. या तालुक्यातले प्रशासनाचे प्रमुख माननीय तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे की जे कोण पाटबंधाचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कायदेशीर तुम्ही गुन्हा दाखल करणार आहात का? लोकांच्या जीविताशी खेळण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी नेमलेलं नाही, हे 100% तुम्ही लोकांच्या भावनांशी खेळू नका. अजून काय इथले सेवक जनसेवक काय मेलेले नाहीत, आमच्यासारखे कितीतरी कार्यकर्ते जे आहेत ते रस्त्यावर उतरतील आणि मग पळता भुई थोडी झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा इशारा आहे.
Bureau report, Sanvad Marathi live, Karjat.
Uran येथील यशस्वी शिंदे या तरुणीची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी खालापूर तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्षा प्राची पाटील यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन प्राची पाटील यांनी मंगळवारी खालापूर पोलिसांना दिले.
उरण येथील यशस्वी शिंदे या तरुणीचा मृतदेह उरण रेल्वे स्थानकाजवळ झुडपात आढळला होता. या तरुणीची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपी दाऊद शेख याला पोलिसांनी नुकतीच कर्नाटकातील गुलबर्गा येथून अटक केली असून पोलीस सखोल तपास करत आहेत. संपूर्ण रायगड जिल्ह्यात या प्रकरणामुळे संतापाची लाट पसरली आहे. पोलिसांनी या प्रकरणी जलद गतीने तपास करून यशस्वीच्या मारेकऱ्याला कठोर शिक्षा करावी अशी मागणी प्राची पाटील यांनी केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, खालापूर शहराध्यक्ष संतोष गुरव, तालुका महिला उपाध्यक्षा साक्षी घोसाळकर, नगरसेवक राजेश पारठे, तालुका सरचिटणीस शरद मुंडे, पदाधिकारी प्रसाद कर्णूक, रोशन खराळ, सामाजिक कार्यकर्त्या संजीवनी पिंगळे आदी उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur.
आमदार महेंद्र थोरवे यांच्या विशेष प्रयत्नातून स्वातंत्र्य काळापासून प्रलंबित असलेल्या कर्जत तालुक्यातील जुम्मापट्टी ते किरवली आदिवासी वाडी पर्यंतचा रस्ता तयार होणार असून 12 किलोमीटरच्या या रस्त्यासाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत 18 कोटी रुपयांची मंजुरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे.
या कामाचा कार्यारंभ आदेश प्राप्त झाला असून स्वातंत्र्य काळापासून हा रस्ता प्रलंबित होता. आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नाने कर्जत तालुक्यातील हा ऐतिहासिक रस्ता मार्गी लागत आहे. या रस्त्यामुळे आदिवासी समाजाला न्याय मिळवून देण्याचे काम आमदार महेंद्र थोरवे यांनी केले.
कर्जत तालुका हा बहु आदिवासी भाग आहे आणि त्या भागामध्ये माथेरानच्या पायथ्याशी असलेल्या 12 आदिवासी वाड्या आणि 3 धनगरवाड्या हा दुर्गम भाग आहे. आणि आम्ही आदिवासी समाजाच्या वतीने कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडे आदिवासी समाजाच्या संघटनेच्या वतीने वारंवार मागणी करत असून त्या पाठपुराव्याला आज यश आलेलं आहे आणि त्या त्या ठिकाणी होणारा रस्ताचे वर्क ऑर्डर झालेला आहे. खरंच आम्ही कर्जत तालुका आदिवासी समाज संघटनेच्या वतीने माननीय या राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब व कर्जत खालापूर संघाचे मतदारसंघाचे आमदार कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचे आम्ही ऋणी आहोत.
Bureau report, Sanvad Marathi live, Karjat.
Khopoli Pen रस्त्यावर वडवळजवळ असलेल्या टोलनाक्याला ST महामंडळाच्या बसने जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात बसमधील 5 प्रवासी किरकोळ जखमी झाले असून चालक गंभीर जखमी झाला आहे. खोपोलीकडे प्रवासी घेऊन जात असताना चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने बसने टोलनाक्याच्या खांबाला जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला.
या अपघातात बसमधील 5 प्रवाशांना किरकोळ मार लागला असून चालकाच्या पायाच्या अंगठ्याला मार लागल्याने तो गंभीर जखमी झाला आहे. Dattatray Shedge, Sanvad Marathi live, Khalapur.
All India Dhangar Samaj Mahasangh Pimpri चिंचवडच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पिंपरी चिंचवड येथे नुकताच पार पडला. या कार्यक्रमाला आमदार महेश लांडगे, ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे, भाजप नेते शंकर जगताप प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
समाजातील मुलांनी उच्च शिक्षण घेऊन समाजाचा विकास साधावा, समाजात विकासाची क्रांती घडावी हे उद्दिष्ट ठेवून महासंघ काम करत आहे. पिंपरी चिंचवड शहर शाखेच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध क्षेत्रात उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून 165 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून सन्मानपत्र देण्यात आले. Dattatray Shedge, Sanvad Marathi live, Khopoli.
बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.